आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
165 रुपये, 166 रुपये MR काय.
गोळा कांदा.
160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 185 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 195 रुपये डबल बी, 35 रुपये, 40 रुपये, 181 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 155 रुपये, 156 रुपये MR काय.
ॲव्हरेज कांदे.
140 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 166 रुपये, 68 रुपये, 170 रुपये, 170 रुपये MR काय.
सुपर मोक्कल कांदे.
140 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 160 रुपये MR काय.
ॲव्हरेज डॅमेज कांदे. डॅमेज मिक्स कांदे होते, त्या डॅमेज मिक्समधलेच गोळे ॲव्हरेज.
160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 175 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 185 रुपये डबल बी.
ॲव्हरेज कांदे प्लॅस्टिकमध्ये भरलेले.
110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 135 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 160 रुपये MR काय.
ॲव्हरेज सुपर मोक्कल गोळा मिक्स.
140 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 180 रुपये डबल बी.
ॲव्हरेज मोक्कल, ॲव्हरेज सुपर आहे.
140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 55 रुपये, 160 रुपये MR काय.
मीडियम कांदे.
135 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 150 रुपये MR काय. 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 165 रुपये, 66 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 175 रुपये, 76 रुपये, 180 रुपये डबल बी.
मोक्कल ॲव्हरेज सुपर.
180 रुपये, 180 रुपये, 180 रुपये, 120 30 रुपये, 140 45, 150 51 52, 160 61, 62 65 70, 175 76, 177 78, 180, 181, 182, 185 रुपये, 185 रुपये. यसोवी 50 गुरुजी.
150.
150, 51 55 60, 165 66 70,
पळायला इथे कधी आहे मला.
180 रुपये, 181 रुपये, 182 रुपये, 183 रुपये, 184, 85, 186, 88, 190, 191 रुपये, 192 रुपये, 193, 94, 195, 195, 96, 200 रुपये, 201 रुपये.
झेंडा.
130, 31, 32, 35, 40, 150, 51, 52, 152, 152 रुपये.
माझे बरं का.
53, 55,
54, 56.
160 रुपये, 61 रुपये, 161 रुपये.
नाही, ऑर्डर आहे.
62, 163, 165 रुपये, 165 RS.
63.
100 रुपये, 100, 151 रुपये, 151, 52, 152, 53, 54, 55, 60, 61, 62, 65, 70, 71, 171, 171 मांडो.
75.
175 करा हा.
76.
176, 180 रुपये, 181 रुपये, 185 रुपये, 190 रुपये, 191 रुपये, 191 SOV.
90. Yes, double V कर.
100 रुपये, 100, 105, 10, 20 रुपये, 30 रुपये, 130, 32, 35, 36, 40, 140, 42, 43, 45 रुपये, 150, 51 रुपये, 52, 53, 54, 155, 1 2, 155, 156, 158, 158 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 160 रुपये वाटा.
यस.
यस मार्का. 150, 150, 150 रुपये पाहिजे. 150 रुपये, 151 रुपये, 152, 53 रुपये, 154, 154, 1 2, 155 रुपये करा.
54. 55. 60.
160 रुपये, 161, 162, 163, 64, 165 रुपये वाट.
61, 62, 63,
135, 50, 150, 51 मीडियम आहे, चांगले आहे.
52 कर.
152, 53, 154, 154, 55, 60 रुपये, 161, 161 रुपये मांडो, 62, 63, 163, 64, 165 रुपये, 165 रुपये देऊ 65ला. यस मार्का. 100 रुपये, 150 रुपये, 160, 62, 65, 70, 180, 81, 190, 91, 92, 95, 95, 195, 96, 98, 200 रुपये.
80. 90. 95. आणि एक.
201 रुपया.
हा.
201 रुपया रे. 41, 42, 45, 50 रुपये, 155, 56 रुपये, 160, 61, 162, 63, 65, 170, 171 रुपये.
60.
अरे.